नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच लेगिन्स तर असतेच, परंतु काय होतं की काही दिवसानंतर लेगिन्स खराब होते, फाटते किंवा तिचा कलर खराब होतो आणि अशा वेळेस आपण ही लेगिन्स वापरत नाही, तिला घरातच कुठेतरी ठेवून देतो किंवा फरशी पुसण्यासाठी तिचा यूज करत असतो. परंतु आज आपण या लेगिन्सचा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने एक वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत, जी बनवण्यासाठी आपल्याला एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही आहे, परंतु या वस्तूमुळे तुमची भरपूर अशी पैशांची बचत या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेगिन्स घ्यायचे आहे आणि अगदी छोट्या छोट्या अंतरावरती जी लेगिन्स आहे पायापासून आपल्याला वरतीपर्यंत व्यवस्थित तिला कट करायचं आहे. छोट्या छोट्या दोऱ्या आपल्याला याच्या कट करायच्या आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे ज्या दोऱ्या तुम्ही तयार करत आहात त्या सेम साईजच्या बनल्या पाहिजे. म्हणजे तुम्ही लॉ लांबी जी रो लांबी जी आहे ती कमी जास्त झाली तरी चालेल, परंतु त्याची जी थिकनेस आहे, साईज आहे ती एकसारखीच यायला हवी. तर बघा, मी माझ्याकडे दुसरी अजून एक लेगिन्स होती, पॅन्ट होती, जी स्ट्रेचेबल पॅन्ट असते तीच आपल्याला घ्यायची आहे. तर बघा, मी तिला व्यवस्थित अशा पद्धतीने तिच्या ज्या दोऱ्या आहे त्या कट केलेल्या आहे. तुम्हाला जितक्या लेगिन्सच्या दोऱ्या तयार होतील, तुमच्याकडे जेवढ्या कुठल्या लेगिन्स असेल, वेगवेगळ्या रंगाच्या लेगिन्स तुम्ही वापरल्या तरीही चालेल. आणि बऱ्याचदा आपल्याकडे भरपूर घरामध्ये ल लहान मुली वगैरे किंवा आपण स्वतः देखील लेगिन्स वापरतो, परंतु ती लेगिन्स आहे ती लवकरात लवकर खराब होते, कारण आपण तिचा यूज देखील तितकाच करत असतो. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लेगिन्स असेल तर अशा प्रकारचा ट्राय एकदा नक्की करून बघा. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, ज्या दोऱ्या आपण कट केलेल्या होत्या त्या व्यवस्थित एकाला एक मी बांधून घेतलेल्या आहे, जॉईन केलेल्या आहे. आता त्याची एक सरळ स्ट्रेट या ठिकाणी दोरी तयार झालेली आहे आणि बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्या पद्धतीने आपल्याला ही साखळी याची एक तयार करायची आहे. बघा, आता फक्त हाताच्या मदतीने वरचा जो गोलाकार भाग असतो तो आपल्याला हातात पकडून समोरचा जो भाग आहे त्यामध्ये टाकायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. एकदा तुम्ही हे बनवायला सुरुवात केली की तुम्हालाही समजणार नाही की इतकी मोठी साखळी आपण इतक्या कमी वेळात कशी तयार केली ते. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे या ठिकाणी तयार करत आहोत. जुन्याच वस्तूंपासून नवीन वस्तू मी रोज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते, ज्या की खरंच खूप छान असतात आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये देखील असतात. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता बऱ्याच जणांना त्या आवडत नाही अशा काही कमेंट्स देखील येतात, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये म्हणा भरपूर असे गरीब लोक राहतात. खूप महिला अजून देखील खूप गरीब आहे, त्यांच्या घरामध्ये पुरेशा वस्तू घेण्यासाठी पैसे नसतात, त्यांच्या देखील साठी ही ट्रिक खूप कामी येणाऱ्या असतात. आणि भरपूर मी या ठिकाणी फायद्याच्याच व्हिडिओ जे असतात ते घेऊन येत असते, काही फालतूपणा बिलकुल नसतो. त्यामुळे वाईट कमेंट करू नका, कारण काय होतं की तुमच्या कमेंट बघून बाकीच्यांचा देखील व्हिडिओ बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा ठरतो. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने ही जी साखळी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी गोड अशी ओळख देखील होईल. आता बघा, मी या संपूर्ण ज्या लेगिन्सचं जेवढा दोरा होता, म्हणजे जेवढी आपण जी गा काय म्हणतात ते पॅक केलेलं होतं दोरी, तेवढी या ठिकाणी मी त्याची साखळी या ठिकाणी तयार केलेली आहे. तर बघा, आता जी साखळी तयार केलेली आहे ती व्यवस्थित हाताच्या मदतीने अशा पद्धतीने सेट करायची आहे. म्हणजे कुठे कमी जास्त जर असेल तर व्यवस्थित ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे, कारण जे स्ट्रेचेबल कपडा आहे त्यामुळे एखाद्या ठिकाणी ते जास्त खेचलं ज गेलेलं असेल किंवा एखाद्या ठिकाणी कमी असेल ते आपल्याला व्यवस्थित असं हाताच्या मदतीने सेट करायचं आहे. आता त्यानंतर बघा, व्यवस्थित आता याला हातामध्ये सुरुवातीचा सु भाग आहे तो असा गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. जी साखळी आहे तिला फक्त आपल्याला गोल आकारामध्ये ठेवत जायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे, काहीच मेहनत देखील घ्यायचं नाही आहे. आता तुम्ही जर वेगवेगळ्या रंगाची जर लेगिन्स वापरत असाल तर आतल्या साईडला तुम्ही वेगळा रंग टाकू शकतात आणि बाहेरच्या साईडला वेगवेगळ्या रंगाचं जरी हे साखळी जॉईन केली तर दिसायला इतकं सुंदर हे पायदान दिसेल की तुमचा देखील विश्वास बसणार नाही की आपण इतक्या सोप्या पद्धतीने फ्री ऑफ कॉस्टमध्ये एवढी महागाची वस्तू घरीच बनवलेली आहे म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या ज्या लेगिन्स कट करून याला लावशाल त्यावेळेस ते अतिसुंदर या ठिकाणी दिसायला लागेल. आणि तुम्ही एका वेळेस एक किंवा दोन, तुम्हाला जितके वाटेल तितकं मोठं paythan हे तयार करू शकतात. अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि बनवायला देखील तितकंच सोपं आहे, जास्त काही अवघड नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा, आता हे गोल आकार ज्या आपण ठेवलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला फक्त याला एक एक टाका मारून घ्यायचा आहे, म्हणजे जे जॉईंट करून घ्यायचं आहे. थोड्या थोड्याशा अंतरावर, एक एक इंचाच्या अंतरावर तुम्ही याला जॉईन केलं तरीही चालेल. अगदी सोप्या पद्धतीने हे तयार होतात, काही जास्त अवघड नाही आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि मी तुम्हाला अजून एक प्रत्येक महिलेला कामी येणारी अशी ट्रिक्स पुढे दाखवणार आहे, तीसुद्धा ती नक्की बघा. आणि हे बघा, हे जे paythan आहे ते आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. फ्री ऑफ कॉस्टमधलं paythan तुम्ही कितीही मोठ्या आकाराचं तयार करू शकतात. जेवढ्या तुमच्याकडे कलरफुल लेगिन्स असेल त्या लेगिन्सपासून अतिशय सुंदर हे paythan या ठिकाणी तयार करू शकतात. आणि I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर असा मोठा फायदा होऊ शकेल.
आणि बघा, त्यानंतर आपली दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी. जवळपास सर्वच महिला म्हटलं तरीही चालेल साड्या घालतात आणि साडी म्हटलं की आपण त्याची पिनअप करतो आणि पिन देखील लावतो. तर अशा वेळेस प्रत्येक महिलेसोबत हा प्रॉब्लेम नक्कीच आला असेल. माझ्यासोबत देखील असं भरपूर वेळा घडलेलं आहे. जी काटेपिन असते ती एकतर ब्लाऊजमध्ये अडकून बसते किंवा साडीमध्ये अडकून बसते आणि अशा वेळेस साधी जी काटेपिन आपण ज्यावेळेस इमर्जन्सीमध्ये लावतो त्यावेळेस आपला ब्लाऊज देखील फाटतो किंवा साडी देखील फाटते. जर तुम्हाला वाटते असं कधी होऊ नये तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने एक ट्रिक या ठिकाणी घेऊन आलेला आहोत, जी तुम्ही कुठेही असाल इमर्जन्सीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काहीच मेहनत घ्यायची नाही, पण ही ट्रिक वापरल्यानंतर तुम्हाला तुमचा जो ब्लाऊज आहे किंवा साडी आहे कधीच पिनमध्ये अडकणार नाही. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक टिकली घ्यायची आहे. तुम्ही यापेक्षा छोट्या आकाराची टिकली घेतली तरीही चालेल किंवा अशी असेल टिकली तरीही चालेल. प्रत्येक महिलेकडे इमर्जन्सीमध्ये टिकल्या तर असतातच. तर बघा, अशा वेळेला आपल्याला टिकली घ्यायची आहे आणि जो खालचा जो भाग असतो टिकलीचा तो काढून घ्यायचा आहे. म्हणजे जो चिकटवाला जो भाग आहे तो आपल्याला लावायचा आहे. म्हणजे हे बघा, आता जी टिकली आपण जशी डोक्याला लावतो, कपाळाला लावतो त्या पद्धतीने टिकली काढून घ्यायची आहे आणि जी पिन आहे त्या पिनमध्ये अशी लावायची आहे. तर बघा, आता यामुळे एक काय होणार आहे की जो चिकटवाला भाग असतो तो खालच्या साईडला चिटकून राहणार आहे आणि जी वरची जी बाजू आहे म्हणजे या ठिकाणी तुमचा ब्लाऊज किंवा पिन कितीही छोटी असली मोठी असली तरीही जो ब्लाऊज पीसचा एखादा धागा किंवा सुई साडीचा एखादा धागा अजिबात पिनमध्ये अडकणार नाही आणि यामुळे तुमची कधीच साडी फाटणार नाही. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि व्हिडिओ तुमच्या मावशीला, आत्याला, काकूला, ताईला यांना नक्की पाठवा. तुमच्या मैत्रिणींना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर चला, बाय.